नमस्कार नमस्कार मित्र मैत्रिणींनो, आज मी व्लॉगिंग करते. माझे वडील जाऊन आज 16 दिवस झाले. काल मी माझ्या घरी आले. बाबा कोणाला म्हणू, बाबा माझे जाऊन आता 16 दिवस झाले. आज मी माझं दुःख इतकं दाबून ठेवलं होतं, कारण का खूप मोठी जबाबदारी होती माझ्या तिघे बहिणींवर खूप मोठी जबाबदारी होती. मी सगळ्यात लहान धाकटी बहीण आहे. वडील जाण्याचं दुःख पचवायला खूप अवघड आहे. एवढंच नाही तर माझी आई पण दुसऱ्या बेडवर पडून आहे. आईची कंडिशन पण खूप खराब आहे. मी काल आले, कालपासून मला 2 दिवसापासून मी आजारी आहे. मी अंथरूण पांघरून घेऊन झोपलेले आहे. 2 दिवस झाले. मी काल आल्यापासून मी गावाला कसं गावी होते तर जबाबदारी होती. वडिलांच्या 13व्यापासूनच मला बरं वाटत नव्हतं, पण आपलं हेच पार पडायचं होतं 13-14 दिवस पाणी. पण मी काल इथं घरी आल्यापासून मला तापाने फण पडली, सर्दी खोकला. काल दवाखान्यात जाऊन आले रात्री लगेच. मित्रमैत्रिणींनो, हे दुःख ना आज तुमच्यासमोर मी माझं हे सगळं दुःख बाहेर पडलं आहे, कारण का मी इतके दुःख माझं दाबून धरलेलं होतं. कारण तिकडचं सगळं हँडल करता करता कोण सारखं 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 आपले दुःख व्यक्त करून बाकीचे सगळं कसं पार पाडायचं हे टेन्शन होतं. कारण का पैशापासनं सगळं आणण्या नेण्यापासून सगळ्या जबाबदारी आमच्या तिघी बहिणींवर होती. भावाचा काही सहभाग नव्हता, भाऊ असूनसुद्धा किराणा भरणं, सगळं म्हणजे साफसफाई म्हणा, किराणा भरणं, सगळे पुढची भटजींची जबाबदारी, पैशाची जबाबदारी सगळी आमच्यावर होती, तिघी बहिणींवर होती. त्याच्यामुळे ही जबाबदारी पार पाडण्यामध्येच आम्ही आमचं दुःख बाजूला ठेवलं. कारण का करणार कोण पुढचं. माझ्या मिस्टरांनी, यात माझ्या मिस्टरांचा खूप मोठा सहभाग होता. त्यांनी मला खूप मोठा सपोर्ट केला आणि त्यांनी सगळं हँडल केलं. पैसे दिले, तिघी बहिणींनी समान दिले पैसे आणि माझ्या मिस्टरांनी सगळी तजवीज केली. सगळं पाहणं करणं सवरणं सगळं माझ्या मिस्टरांकडेच होतं. ते होते म्हणून हे सगळं व्यवस्थित पार पडलं गेलं. माझे मिस्टर म्हणजे आईवडिलांचा मुलगा असं त्यांनी सगळं केलं. मला आज इथं घरी आल्यानंतर इतकं एकटं एकटं वाटतंय. तिथं माझ्या बहिणी बहिणी आम्ही सगळे होतो, त्याच्यामुळे एवढं दुःख म्हणजे कसं बाजूला ठेवूनच आम्ही सगळं करत होतो. वडिलांना कोण विसरतंय, लहानपणापासून वडिलांनी केलेले लाड. मी वडिलांना आता बघून आले होते दिवाळीच्या आधी, त्यावेळेस सुद्धा मी म्हटलं, बाबा मी जाऊ ना घरी, जा बाळा, मी हळूहळू माझी तब्येत सुधारेल असं वडील म्हणत होते. हळूहळू प्रगती होईल. आणि खरंच वडील जाण्यासारखे नव्हते, म्हणजे असं लगे 2-3 दिवसात जातील असं वाटलं नाही मला. नंतर एवढी तब्येत त्यांची एकदम अचानक खराब होईल असे वाटले नाही मला. आईचंच हे होत होतं, माझी आई खूप आजारी होती, त्यातनं आईला सलाईन लावलं, त्याच्यामुळे आई थोडीशी बरी झाली. आई पण माझी खूप अशक्त आहे, आजारी आहे, तिचं पण चाललं आहे असंच, थोडं थोडं खाणं तिचं पण, ती पण टेन्शन आहेच आहे. पण ह्यातनं माझ्या वडिलांचं असं झालं, पण हे कसं दुःख आपलं आपल्याला हे सगळं दाबूनच ठेवावं लागतं सारखं सारखं. कोणापुढे व्यक्त करून काय होतं, समोरच्याला पण त्रास होतो आपल्यामुळे. त्याच्यामुळे मी सगळं दुःख दाबून ठेवलेलं. कोणाला वाटतं आपले आईवडील, आता माझं वय झालं, माझं वय 50 आहे, तरीसुद्धा कोणाला वाटतं आपले आईवडील नसावेत असे, शेवटपर्यंत असावेत असं वाटत असतं. पण हा नियतीचाच खेळ आहे. आणि वडील माझे 97 वर्षाचे होते, त्यांना आता आपण किती म्हणायचं जगा जगा. त्यांचे शरीर त्यांचं साथ दिला पाहिजे. आणि हे देवाला सुद्धा मान्य नसेल. अजून त्यांना ठेवलं त्यांच्या वयाच्या मानाने. असो माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्ही माझं हे दुःख समजून घेतलं, ऐकून घेतलं, त्याबद्दल तुमचे मी आभारी आहे. आता आपण मला एवढी आता ताकद नाही की पुढचं मागचा मी व्हिडिओ बनवला होता, पण त्याच्यामध्ये मी सगळी तयारी करत आहे असं दाखवलं होतं, पुढची बाबांची सगळी तयारी. त्यावेळेस मी माझं दुःख सगळं बाजूला ठेवलं, त्याच्यावर मी म्हणजे काळजावर दगड ठेवून तो व्हिडिओ मी बनवला होता. तर आता मग मी इथेच माझा व्हिडिओ बंद करते. भेट.